लातूर सेंट्रल क्लब यातर्फे आयोजित केलेला शो आहे, O P S Khubba C B S E school यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेला जो हा डॉग फॅशन शो आहे, त्याच्यासोबतच आपण रेबीज लसीकरण पण ठेवलं होतं. तसंच आपण त्याला आरोग्य तपासणी पण ठेवली होती. याच्यामध्ये आमचा हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश होता. फॅशन शो जो आहे तो खास करून म्हणजे ज्यांना आपल्या प्रत्येक प्रत्येक श्वानांना जे पाळतात त्यांना प्रत्येकाला आपल्या श्वानाबद्दल फार प्रेम असतं, तर त्यांना अजून एक नवीन काहीतरी संधी भेटावी म्हणून आम्ही हा फॅशन शो ठेवला. पण आमचा मुख्य उद्देश होता की रेबीज रोगाबद्दल माहिती. तर रेबीज रोगाबद्दल बऱ्याचदा ना म्हणजे जे श्वान पाळतात त्यांना सुद्धा पूर्णपणे माहिती नाही, तरी आपण स्टेजच्या डाव्या बाजूला रेबीजबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे किंवा त्याच्याबद्दलची माहिती आहे त्याची आपण सगळे शॉर्टमध्ये बॅनर लावले आहे की नेमक्या ह्या रोगाची तीव्रता काय असते. तर रेबीज रोगाबद्दल आपण जनरली पाहतो की एकतर त्याच्याबद्दल फार भीती आहे. रेबीज म्हणले, पिसाळणे म्हणले की खूप भीती वाटते, आणि दुसरं की एकतर त्याच्याबद्दल काहीच म्हणजे दक्षता घेत नाही. पण हा रोग एकतर माहिती का व्हावा, तर कारण याच्यामध्ये एकदा रेबीज रोगाची लागण जर झाली तर शंभर टक्के मृत्यू संभवतो, याला उपचार पद्धती नाहीये. पण याच्यामध्ये जर प्रतिबंधक लस घेतली, रेबीजची प्रतिबंधक लस घेतली तर त्याच्यामध्ये मात्र शंभर टक्के दुरुस्त होतो, म्हणजे दुरुस्त म्हणजे व्हायचाच प्रश्न येत नाही. तर त्याच्या हे रेबीज रोगाला आपल्या मराठीमध्ये अलार्क रोग असे म्हणतात, त्याचं अलार्क म्हणून नाव आहे. तर याची नोंद जी आहे ते इसवी सन पूर्व तीन हजार पासून सापडते, म्हणजे आपल्या आणि याची आपल्या वेदामध्ये सुद्धा याची नोंद सापडते. तर त्याच्यामुळे हा एवढा जुनाट रोग आहे, आजपर्यंत त्याला त्याचा आपण एवढे लसीकरण जरी केलं तरी आपण त्याला बाजूला का काढू शकलो नाही. तर ह्या रोगावरती फक्त लस तयार करायची झाली, त्याचं सगळ्यात मोठं श्रेय जातं डॉक्टर लुईस पाश्चर यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली याच्यावरती लस शोधून काढली. ती लस एवढ्यासाठी की ही लस आहे म्हणून आपल्या भारतामध्ये मृत्यू दर खूप जास्त असून सुद्धा जर ती नसती तर आपल्या इथं भारतामध्ये सगळ्या रोगामध्ये सगळ्यात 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 जास्त मृत्यू जर रेबीजमुळे झाले असते. तरी सुद्धा आता सुद्धा दरवर्षी साठ हजार लोक रेबीज या रोगामुळे मृत्युमुखी पडतात. त्याच्यामध्ये एक तृतीयांश जे आहे ते आपला दक्षिण आशिया जो खंड आहे त्याच्यामधून आहे, आणि त्याच्यामध्ये भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आहे. म्हणजे व प्रत्येक वर्षी होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण साठ हजार आहे, तर भारतामध्ये त्यातले वीस हजार लोक प्रत्येक वर्षी या रोगामुळे मृत्युमुखी पडतात. म्हणजे वन तृतीयांश आपण भारत देश आहे. रेबीजच्या मॅपवरती भारत पूर्ण रेड आहे. तर आपल्याला याचा न्यायनाट करायचा आहे. जे लोक श्वान पाळतात ते तर सगळे जण रेबीजची लस घेतात, पण दुसरा आहे की आपले जे भटके श्वान आहे, भटके श्वानांना पण रेबीज लस दिल्याशिवाय आपण ते रेबीज रोगाचा प्रसार थांबवू शकत नाही. त्यासाठी आपल्या आपल्या गावात किंवा लातूर शहरात आता लातूर शहर महानगरपालिकेने आता रेबीज लसीकरण मोहीम चालू केलेली आहे. तसेच भटक्या श्वानांची नसबंदी हा हेही चालू केले आहे. या दोन्हीसोबत जोपर्यंत भटक्या श्वानांची रेबीज लसीकरण मोहीम चांगली राबवली जात नाही आणि बऱ्याचदा पेट पॅरेंट जे आहेत जे की पाळतात ते पण लोक प्रत्येक वर्षी रेबीज लसीकरणाचा बूस्टर डोस देत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही क्लिनिकमध्ये बऱ्याचदा पाहतो की पाळीव कुत्र्याला पण रेबीजची लक्षणे आढळून येतात, फक्त की ते क्लासिकल सिम्पटम्स असतात, म्हणजे जसेच तसे पुस्तकामध्ये दिले तसे नसतात, अर्धवट असतात. पण बऱ्याचदा असं लक्षात येतं की हे रेबीजमुळे गेलेलं आहे. तर सर्व श्वान पालकाला माझी विनंती राहील की आपला जे आपल्या मोबाईलमध्ये रिमाइंडरच लावून ठेवावं, जेणेकरून प्रत्येक वर्षी रेबीजची लस देणं बंधनकारक आहे. श्वानाचा जर आपण रेबीज प्रसार बंद केला, कारण श्वा का बंद करायचा तर अठ्ठ्याण्णव टक्के फक्त कुत्र्याद्वारेच रेबीज रोग पसरवला जातो. म्हणून जर आपण श्वानांचे लसीकरण पाळीव अथवा भटक्या ह्या दोन्हीचे जेव्हा आपण चांगल्या प्रकारे करू, चांगली मोहीम राबवू, त्यावेळेस आपल्या देशातून रेबीज हा हद्दपार होईल. आता आपल्या देशामध्ये गोवा हा एक राज्य जे आहे त्याच्यामध्ये रेबीजचा एकही रुग्ण आढळत नाही, म्हणजे रेबीज फ्री गोवा झालेला आहे सध्या. तसंच देशामध्ये ऑस्ट्रेलिया, युकेमध्ये अशा जवळपास सात कंट्रीज आहेत की ते रेबीज फ्री झाल्या. तसंच ही मोहीम आम्ही रोटरी क्लब लातूर सेंटरतर्फे जी चालवली आहे, त्यांचा आमच्या पाठीमागे एकच उद्देश होता की रेबीज लसीकरण करणे. तसंच इथून पुढं आमचा लातूर क्लब लातूर सेंटरतर्फेचा हाही प्रयोग आहे की इथून पुढं आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन याविषयी मुलामध्ये अवेअरनेस आणणार किंवा माहिती देणार, कारण सगळ्यात जास्त आवड तर श्वानांची मुलांनाच असते. मुलामुळेच बऱ्यापैकी पॅरेंट्स श्वान पाळतात, कारण पॅरेंट्सला एवढा वेळ नसतो की त्यांनी हे करावं. तर पण त्याची माहिती असली पाहिजे. जेव्हा मुलं आईवडिलांना फोर्स करतील की याचं प्रत्येक वेळेस लसीकरण करून घ्या, तेव्हा आपलं हळूहळू म्हणजे पेट्समधला तरी रेबीज आपण कमी करायला त्याला मदत करू शकतो. तर आम्ही दर प्रत्येक महिन्याला दोन शाळा अशाप्रमाणे आता आमचा वर्षभर हा रेबीज मोहीम चालवणार आहे. आज खूप चांगल्या संख्येनं हा नवीन प्रयोग होता, आज खूप चांगल्या संख्येनं आपण उपस्थिती दर्शवली. आमच्या आम्ही घातलेल्या साध्याला आपण प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आता काही थोड्या वेळातच आपल्याला जजेस शीट तयार करत आहेत, त्याच्यानुसार आपल्याला पारि पारितोषिक वितरण करत होईल. तरी थोड्या अजून लोकांना जर कशाबद्दल प्राण्याबद्दल माहिती हवी असेल तर जरूर सांगा, मी इथंच उपलब्ध आहे. धन्यवाद.